नीम का पत्ता कड़वा है. अवकात आहे तुझी, राजसाहेबाबद्दल बोलतो. ये रे घासले.
राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार amol mitkari यांना raj thakareंवर टीका करणं चांगलंच भोवलंय. काल उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या धरणाबाबतच्या जुन्या वक्तव्यावर raj thakare यांनी टीका केली होती. त्या टीकेला प्रत्युत्तर देताना amol mitkari यांनी raj thakare यांचा उल्लेख सुपारीबाज असा केला होता. यावरूनच मनसे कार्यकर्ते मिटकरी यांच्या विरोधात आक्रमक झाले होते. त्यातच मनसे कार्यकर्त्यांनी amol mitkari यांची गाडी फोडण्यात आली आहे. दरम्यान amol mitkari यांनी मनसे अध्यक्ष raj thakare यांच्यावर टीका करताना सुपारीबाज असा उल्लेख केला होता.
त्याच्या इतिहासात सर्वात अयशस्वी ठरलेल्या व्यक्तींनी अजितदादांच्या कार्यकर्तृत्वावर प्रश्नचिन्ह निर्माण करणं म्हणजे हे सूर्याला वाकुल्या दाखवण्यासारखं आहे. म्हणून सुपारी बहादर लोकांकडून जनतेने योग्य तो धडा घेतलेला आहे.
त्यांच्या या टीकेचा राग मनात धरून मनसे कार्यकर्त्यांनी अकोल्यात amol mitkari यांची गाडी फोडली. amol mitkari यांच्या गाडीवर हल्ला करतानाचा व्हिडिओ देखील समोर आलाय. काल amol mitkari यांनी वक्तव्य केलं होतं. यानंतर आज मनसे कार्यकर्त्यांनी amol mitkari यांच्या गाडीवर हल्ला केला. amol mitkari आज अकोल्यात विश्रामगृहात आले होते. ते आतमध्ये कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी घेत होते. ते आले तेव्हा विश्रामगृहाबाहेरच मनसेचे कार्यकर्ते देखील होते. amol mitkari विश्रामगृहात असताना बाहेर मनसे कार्यकर्त्यांनी त्यांच्या गाडीवर हल्ला केला. हा सर्व प्रकार तिथे असलेल्या कॅमेऱ्यात कैद झाला आहे.